Arti special channel मध्ये आज आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा Valentine या शॉपमध्ये आले. जर तुम्हाला स्लिम व्हायचं आणि फिटही राहायचंय तर जिमला जाणं तर गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला कम्फर्टेबल ड्रेस किंवा कपडे लागतात, आउटफिट लागतो. यामध्ये तुम्हाला घाम येतो, अनकम्फर्टेबल फील होतं, तर स्पेशल कपडे आपल्या इथं अवेलेबल आहे. हा जिम मध्ये जाताना इनर वेअर सोबत आपण आउटफिटला काय वापरू शकतो, चला आपण झटपट बघूया.
Valentine मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. जसे आपण मॅम जिमवेअरचा आता प्रश्न काढलेला आहे, तर तिथे मॅम तुम्हाला एक slim fit pant, slim fit म्हणजे ती स्लिम फिट नाहीये, हाय वेस्ट पॅन्ट आहे. कारण आता मॅडमनी सांगितलं की आता आपल्याला स्लिम ट्रिमही व्हायचं आणि एक्सरसाइजही करायचं, तर त्याच्यासाठी मॅम आपण ही पॅन्ट काढलेली आहे. डेफिनेटली ही ड्राय फिट तर राहणारच आहे, स्वेट फ्री राहणार आहे. प्लस हा जो क्रॉच एरिया आपण म्हणतो मॅम, हा मोठा आहे, जो तुमच्या ओटीपोटला ॲज अ शेपर सारखाही काम करणार आहे. ऑल डे कम्फर्ट राहणार आहे. तुम्ही असं नाही की फक्त जिमसाठी वेअर करा, रेग्युलर वेअर पण करू शकता. तर ह्याला आपण इथे दिलेला आहे मॅम नेट, ज्याला आपण म्हणतो मेश. हा स्टायलिश पण राहणार आहे, विजिबल आहे, एअरवेअर राहणार आहे. अशा कन्सेप्टमध्ये तुम्हाला आपल्याकडे प्लेनही मिळणार आहे आणि प्रिंटेडही मिळणार आहे. Have a look for the plain आणि प्रिंटेड. हे ट्रेंडी लुकमध्ये तुम्हाला प्रिंटेडही मिळणार आहे. साईड पॉकेटिंग दिलेली आहे. ह्याचा मेन सर्वात प्लस पॉईंट आहे ma'am crotch area, which is non tearable fabric आणि स्वेट फ्री फॅब्रिक आहे. हा पॅसेज मोठं दिल्यामुळे तुमच्या टमीला मॅम हा फुल कव्हर करणार आहे. सो तुमच्या नेवलच्या खाली हा खाली उतरणार नाही आणि हाय फिट हाय ग्रिप देणारा एक्सरसाइज करताना पण मॅम. तसे आम्ही हळूहळू पुढे जाऊ, अपग्रेड होतोय मॅम. तर आपल्याकडे आहे ही थर्ड नवीन लॉन्च न्यू पॅन्ट, ज्याच्यावर तुम्ही हे बघू शकता ही प्रिंट नाहीये मॅम, याच्यावर आपण एक उभार दिलेला आहे.
ओके
येस, ते उभार मॅम ब्लड सर्क्युलेशनसाठी आहे. ही फिट डेफिनेटली राहणार, तुमच्या बॉडीला टच करणार, तर ॲक्युप्रेशर सारखं ही टच करणार आहे. ह्यालाही प्लस पॉईंट आपण शेपर ऍड केलेला आहे.
ओके
इथे तुम्ही बघू शकता मॅम की हा तुम्हाला पोटासाठी ऍज अ शेपर म्हणून दिलेला आहे आणि हाय वेस्ट पॅन्ट आहे. मागचाही पोर्शन तुम्हाला दाखवते, it's a completely high waist pant.
हो, कम्फर्टेबल राहणार.
त्याच्यामुळे काय होणार, येस, तर त्याच्यामुळे काय होणार आहे मॅम, हा फुल तुमचा कव्हर करणार आहे, टमी पण कव्हर करणार आहे, स्लिम लुक पण देणार आहे आणि प्लस थांबून थांबून जे व्हेरिकोज वेन्सचा जो प्रॉब्लेम होतो तोही तुमचा हळूहळू सॉल्व्ह करणार आहे मॅम. पण आता ह्याच्यात एक प्रश्न पडतो की एवढे चांगले व्हरायटीज दिवस पण आपल्याला एक प्रश्न पडतो की हा खूप स्किन फिट आहे का?
हम्म.
डेफिनेटली मी तुम्हाला ह्याच्या आतमध्ये काय वेअर करायचं तेही दाखवेन, पण हा स्लिम फिट असल्यामुळे लोकांची एक टेंडन्सी होती की माझ्या अंगाला खूप चिटकेल का, तर त्याचंही आपण एक सोल्युशन काढतोय मॅम की ज्याला आपण म्हणतो रिलॅक्स वेअर.
बरोबर.
त्या सेम फॅब्रिकमध्ये तुम्ही इथे बॉटम बघू शकता मॅम,
एका एज नंतर जेव्हा तुम्हाला स्लिम स्लिम फिट घालायचं नाही आणि जिमला जायचंय, थोडंसं लूज पण हवंय आणि जिमचं पण पाहिजे, तर त्यांच्यासाठी हा पॅटर्न.
ड्राय फिट पण हवंय, राईट मॅम. तर हा थोडासा बॉटम लूज आहे मॅम.
ओ
लूज म्हणजे हा रिलॅक्स फिट राहणार आहे.
ओके,
त्याच्यामध्ये पण तुम्ही हा ड्राय फिट फॅब्रिक जे म्हणतो स्वेट फ्री असतं मॅम जे बॉडीला, कारण डेफिनेटली स्वेट तर येणार आहे पण मॅम ॲब्झॉर्ब न करणारा पाहिजे, कारण आपल्या घा आपल्या बॉडीला घाम हा प्रकार येणारच, पण त्याच्यातून तुम्ही स्वेट फ्री कसे राहणार आहे, सो रिलॅक्स फिटमध्ये हे तुम्ही वेअर करू शकता.
बरोबर. ओके,
आजकालचे जे लॉन्जवेअर आहेत मॅम ते फक्त असं जिमसाठी नाही मॅम, कारण एवढं वेळ नाहीये फिमेल्सला की तुम्ही चेंज करा, दहा वेळा वेअर करा. त्या हिशोबाने तुम्ही काय करू शकता, असं कम्प्लिटली लक्झरी वेअर आणि ऑल डे कम्फर्टमध्ये तुम्ही हा वेअर करू शकता. ह्याच्यावर तुम्ही ॲज अ फॉर्मल पॅन्ट सारखंही तुम्ही वेअर करू शकता मॅम.
क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
येस, फोर वे स्ट्रेचेबल आहे, तुम्ही इथेही बघू शकता, it is a four way stretch.
Wow,
कम्प्लिटली फिट राहणार आहे. क्रॉच एरिया ह्याचाही मोठा दिलेला आहे, तर आपल्या रेग्युलर इंडियन साईजपेक्षा हा मोठा राहणार आहे मॅम, कारण हिप्सला आपल्याला कम्फर्ट लागणार आहे.
ओके. बरोबर.
तसंच मॅम थोडासा जर आपण अजून अपग्रेड होतोय तर त्याच्यामध्ये आपण हे लॉन्च केलेलं आहे. ह्याला म्हणतो आम्ही loose bell bottom pant.
Okay.
हा पण ड्रायफिट फॅब्रिकमध्ये आहे.
ओ.
So you can wear it with a dry fit T shirt, tea bag. त्याच्यासाठी आपण जे पोस्चर करेक्टर bra बनवली ती पण ह्यालाही आपण मॅम एक इथे पॉकेट दिलेला आहे.
ओके.
तर तुमची कीज वगैरे सम इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स, मनी तुम्ही इथे ठेवू शकता. हाही मॅम हाय वेस्ट पॅन्ट आहे, लो वेस्ट पॅन्ट नाहीये मॅम.
ओके. ओ.
त्याला इथे आपण पॉकेटिंग दिलेली आहे.
ओ.
तो हाही स्वेट फ्री राहणार आहे. सो तुम्हाला इझी वॉश, सिंगल वॉशमध्ये झिरो बबलिंग आणि ड्रायफिट राहणार आहे मॅम. सो हा पॅन्ट होतोय बेल बॉटम. ह्याच्यापेक्षाही आपल्याकडे दुसरे जो दाखवला ते लूज बॉटम पॅन्ट आहे. सो असे व्हरायटीज ऑफ पॅन्ट तुम्ही वेअर करू शकता जिमसाठी.
ओके. आणि हे कोणत्या ब्रँडचे असणार आहे मॅम?
मॅम हे अमंतेचेच राहणार आहे तुमच्यासाठी, कारण हे सगळे न्यू लॉन्च फॅब्रिक्स आहेत. सो त्याच्यामध्ये तुम्हाला कायम नवीन अपग्रेडेशन मिळणार आहे. Every forty five to sixty डेजमध्ये तुम्हाला नवीन आपल्याकडे इथं मिळणार आहे.
आणि यामध्ये आता जे आपण पहिल्यापासून शेवटपर्यंत जे पाहिलेले आहे यामध्ये सायझेस कोणकोणते असणार आहेत?
Small, medium, large, X L, two X L, three X L तुम्हाला मिळेल.
Okay.
पण मॅम याच्यामध्ये जी आपली साईजेस आहे ते ऑलरेडी प्लस साईज आहे.
ओके. हां.
सो ते प्लस साईज काय होतं ma'am, two X L, four X L पर्यंत स्ट्रेच होतो.
ओके.
त्याच्यामुळे तुम्हाला कम्फर्ट राहणार, पोटाला दाबल्यागत होत नाही, कारण जास्तही आपण दाबून घातलं असे काही नाहीये. प्रत्येक पॅन्टला इथे तुमची रेग्युलर बॉटम पॅन्टला पण इनविजिबल झिप आहे. सो आपल्याला फोन वगैरे ठेवायला डेफिनेटली मॅम जिमला फोन नाही यूज करत, पण आपण फोनसाठी तिथे त्यांना ऑप्शन दिलेला आहे मॅम.
बरोबर.
आता सर्वात मोठा प्रश्न पडतो की हे पॅन्ट्स तर घालतो, पण आतमध्ये आपल्याला पॅन्टीचा एक प्रॉब्लेम येतो की आपण पॅन्टी कुठली वेअर करायची ma'am.
बरोबर. हम्म हम्म.
So we have a seamless panty त्याच्यासाठी मॅम.
आता ही पण कशासाठी की शेप दिसून येतो पटकन आणि जेव्हा आपण म्हणजे कम्फर्टेबल फील नाही होत त्यांच्यासाठी.
राईट मॅम, येस, त्याच्यासाठी मॅम ह्याला म्हणतो आम्ही सीमलेस आणि no show panty ma'am.
Okay.
Seamless म्हणजे मॅम हे जे तुम्ही म्हणता इथं शिवण नाहीये, आणि नो शो आपण कशाला म्हणणार आहे, ज्याचे लाईन्स दिसत नाही.
ओ.
आता तुम्ही इथे बघू शकता, मी तुम्हाला एक फिजिकली दाखवतेय, पॅन्टीचे लाईन्स दिसणार नाही.
अगदी वेअर केले का नाही इतकं आणि लाईट वेट पण.
येस येस, तर त्याच्यामध्ये मॅम असं नाही की इथे स्टिचिंग हा प्रकार नाही, बट इथे स्टॉपेज दिलेला due to the soft fabric हा स्टॉपेज राहणार आहे. हे तुम्हाला हाय वेस्ट आणि लो वेस्ट दोन्ही मिळणार आहे.
ओके. ओ.
ह्याचा क्रॉच एरिया हा डेफिनेटली कॉटन आहे मॅम.
ओके.
तर तुम्हाला हे काय होणार आहे, नो शो आणि सीमलेस, याच्यामुळे काय होणार मॅम, तुम्ही ड्रायफिट पण राहणार आहे, पॅन्टीचा लाईन दिसणार नाही मॅम. आधीची गोष्ट वेगळी होती की आपण पॅन्टी कुठलीही वेअर करायची, पण आता नको आहे मॅम, कारण आता आपण जे आपले क्लोथ्स बदलतोय आपण त्या हिशोबाने आपले inergarments पण बदलणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
आता ही झाली रेग्युलर पॅन्टी, याच्यामध्ये तुम्हाला हाय वेस्ट आणि लो वेस्ट दोन्ही देते.
ओके.
पण त्याच्या उपरांत मॅम ज्यांचा बल्की टमी आहे किंवा आपण म्हणतो पोट मोठा आहे, तर त्याच्यासाठी आपण फुल ब्रीफ म्हणतो मॅम.
पोटीपोट. ओके.
ही फुल ब्रीफ तुम्ही ह्याची एक स्पेशालिटी बघू शकता, हे पण नो शो राहणार आहे. इथे स्टॉपेज आहे, विदाऊट स्टिचिंग इथे स्टॉपेज दिलेलं आहे. क्रॉच एरिया मॅम आपला कॉटन राहणार आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट, इथे तुम्ही याच्यावर ग्रॅन्युल्स बघू शकता मॅम, स्ट्रेच केल्यानंतर ग्रॅन्युल्स दिसतात.
बरोबर, हो.
ह्याच्यातून मॅम तुम्ही एअरवेअर सारखा फील करणार आहे की इथं तुम्हाला जरी स्वेट आला तर इथे ओटीपोटला जमा नाही होणार आहे.
बरोबर.
तर तुमचा लुक ह्याच्यामध्ये काय येणार आहे, ॲटलिस्ट बॉडी टोन, ज्याला आम्ही टमी ट्रिमर पण म्हणतो, तसा टोन तुम्हाला देणार आहे. हा डेफिनेटली तुम्हाला एव्हरीडे सारखी पॅन्टी पण यूज करू शकता.
ओके.
आणि इथे मागे तुम्ही बघू शकता की it is full coverage hipster panty.
बरोबर.
आता ह्याच्या उपरांत तुमच्याकडे एक प्रश्न येतो की आता आम्ही लोअर तर वेअर केलेला आहे, पण आता आपण वरती काय वेअर करणार आहे?
बरोबर. हां.
डेफिनेटली त्याला म्हणतो आम्ही bra. ब्राचे पण आपण असे ऑप्शन देणार आहे की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सोल्युशन देणार आहे की हेवी बस्ट साईजसाठी
हं.
ही क्रिसक्रॉस बेल्ट दिसतंय तुम्हाला मॅम, ब्रॉड बेल्ट आहे.
ओके.
त्याच्या याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता की they have some granules आहे.
हो.
हे बॉडीला चिटकत नाही, हे एअरवेअर फील देणार आहे. सबसे इम्पॉर्टंट साईड बल्जेस, ठीक आहे, ज्यांना बस्ट साईज हेवी आहे त्यांचा जो हा बल्ज प्रकार हा इथे कव्हर होणार आहे.
हो. हं.
हा all day comfort gym wear sweat free posture corrector bra, म्हणजे मल्टिपल ऑप्शन्स देणारी आपली अशी bra आहे. तुम्ही स्पोर्ट्स ब्राही वेअर करा, पण मी ऑप्शन देते मॅम तुम्हाला की तुम्ही एअरवेअर म्हणतो, ज्याला आपण स्वेट फ्री म्हणतो मॅम, अशी bra तुम्ही वेअर करा जिथे तुम्हाला हा पोस्चर करेक्टर, म्हणजे आम्ही जिथे इथं म्हणतो हंप तयार होतो इथे, त्या हंपला कंट्रोल करण्यासाठी नक्कीच तो कमी नाही पण हळूहळू तो तुम्हाला सोल्युशन द्यायला सुरुवात करेल.
बरोबर.
म्हणून असे एक्सरसाइजचे तुम्ही bra ह्याच्यावर यूज करू शकता तुम्ही.
ओके.
त्याच्यासोबतच आपल्याला आता लागणार आहे आपल्याकडे जो स्पेशल आयटम आहे त्याला म्हणतो आम्ही टी बॅग.
हो.
ठीक आहे, so this is a good fashion to wear a criss cross posture corrector bra आणि टी बॅग तुम्ही याच्यावर वेअर करू शकता.
हं.
ह्याला पण मागे तुम्ही बघू शकता की हे टी बॅग आहे, कम्फर्टेबल राहणार, स्लीवलेस आहे म्हणून असं तुम्हाला ऑड फिलिंग नाही येणार, कारण आतमध्ये मी तुम्हाला जी bra देते ती फुल कम्फर्ट आहे.
खूप छान.
It is a no show again. तर त्याच्यावर तुम्ही असे tea bags three to four कलर्समध्ये माझ्याकडे अवेलेबल आहे, हाही एअरवेअर राहणार आहे.
बरोबर. ओके.
सो तुम्ही फॅशन आणि कम्फर्ट दोन्ही इथे बघू शकणार आहात मॅम.
यामध्ये सायझेस काय काय असणार आहे?
Small, medium, large, X L, two X L, three X L ma'am.
Okay.
So from small मुली ते थ्री एक्सेल साईजपर्यंत तुम्हाला बल्की साईजपर्यंत तुम्हाला सगळं मिळणार आहे.
ओके.
तसे मॅम मी तुम्हाला टी शर्टची व्हरायटी इथे दाखवणार आहे की ज्याला आपण म्हणतो ड्रायफिट.
हं.
सो कोणाला मला स्लीवलेस नाही वेअर करायचं आहे तर तुम्ही इथे बघू शकता मॅम, स्मॉल हायलायटर्समध्ये basic T shirts all dry fit. तर अख्खा जिमवेअरचा सेट आपल्याकडे तयार होतो.
वॉव!
तर तुम्ही याच्यामध्ये पण बघू शकता की आपण डिटेलिंग दिलेली आहे, छोटंसं हायलाइटर्स दिलेलं आहे. सो कॉस्टिंग वाईज पण मॅम सेव्हन नाईन्टी नाईन पासून आपले ड्रायफिट स्टार्ट होतात आहे.
हो. वाह!
त्याच्यासाठी अजून एक मी चांगली गोष्ट तुम्हाला दाखवणार आहे की ज्याला आम्ही म्हणतो शॉर्ट्स. सो आज आपण कम्प्लीट ड्रायवेअरचा, कम्प्लीट तुमचा जिमवेअरचा आज पॅकेज कव्हर करतोय. आतमध्ये सायकलिंग शॉर्ट आहे, so you can wear it with sports shoes, Skechers सोबत तुम्ही हे घालू शकता.
okay. हो. ते एकमेकांना चिकटलेले असतात आतल्या पॅन्टी?
टी शर्ट आणि एक कव्हर नाही मॅम, ते चिटकलेले नाहीये, आतून जॉईंट आहे पण इथून तुम्हाला साईड कट दिलाय, तो हा स्कर्टचा लुक देतोय.
ओके. ओ. अच्छा.
So this will be a skirt, पण तुम्ही विजिबल कुठेच नाही राहणार.
हां.
असाही कॉम्बिनेशन तुम्ही वेअर करू शकता विथ शॉर्ट्स आणि तर हे पण साईज आपल्याकडे टू एक्सेल थ्री एक्सेल पर्यंत आहे. तर ह्याच्यात तुम्हाला ऑड फिलिंग नाही येणार because तुम्हाला इथे कव्हरेज दिलेला आहे मॅम.
ओके. हम्म, हम्म.
तर त्याच्याबरोबर तुम्ही कुठलेही टी शर्ट पेअर करू शकता. भरपूर कलर्स आहेत. साईज आपल्याकडे small to two X L three X L पर्यंत साईजेस दिलेले आहेत. So complete package for your gym wear. त्याच्यासोबत तुम्हाला लागणारे जे दोन इम्पॉर्टंट वस्तू आहेत तेही मी तुम्हाला शो करते. ह्याला म्हणतो आम्ही हेअर टॉवेल. हे आपलं स्वतःचं प्रोडक्शन, लेकिन hundred percent micro cotton, easy absorbent.
Hair towel. हम्म.
जेव्हा तुम्ही म्हणतो, जेव्हा तुम्ही शॉवर घेता आफ्टर जिम, तर त्याला तुम्ही इथे बघू शकता ma'am, hundred percent feel cotton आहे.
हम्म.
हा लवकर ड्राय करतो केसांना.
एकदम मस्त.
आणि एक नॅपकिन ज्याची गरज असते आपल्याला जिमवेअरसाठी मॅम. तर आपल्याकडे हे दोन्ही गोष्टी आपल्याकडे तयार आहेत, तर तुम्ही अख्खा पॅकेज आपल्याकडनं घेऊ शकता मॅम.
नक्कीच. नक्कीच.
आपल्या या जिमवेअरच्या पॅकेज सोबत तुम्हाला मिळणार आहे अमांतेची ही बॅग फ्री. त्याची व्हॅल्यू आहे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड. तो कलेक्ट करा तुमचा जिमवेअरचा पॅकेज आणि हा फ्री गिफ्ट.
Valentine या शॉपला भेट देण्या अगोदर आपल्याला लोकेशन बघायचं आहे. नीलम स्टील, लोखंडे तालीम चौकात. इथं वन वे गाडी पार्क करून तुम्हाला अगदी मॅमच्या मागं मागं जायचं आहे. नीलम स्टील पासून वॉकिंग डिस्टन्सवरच आपलं शॉप आहे. हे बघा Valentine. आणि दुसरा रस्ता आहे, तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलरने आला तर लक्ष्मी रोडवरून आप्पा बळवंत चौकाकडे जाण्याच्या अगोदर शालघर आणि मान्यवर याच्यामध्ये हा जो रस्ता आहे, या रस्त्याने तुम्हाला अगदी सरळ सरळ जायचं आहे, परत कुठंही वळायचं नाहीये. आणि थोडंसं पुढं गेल्यावर, झाडाच्या पुढं गेल्यावर उजव्या हातालाच आपलं शॉप आहे. आता इथे आल्यानंतर तुम्हाला सुंदर अशी खरेदी करता येणार आहे. इनर गार्मेंट्समधले सगळे पॅटर्न तुम्हाला अवेलेबल असणार आहे. याच प्रकारे जिम फिटसाठी लागणारे सर्व पॅटर्न अवेलेबल आहे. झटपट यायचं आहे Valentine या शॉपला आणि पूर्ण डिटेल्स स्क्रीनवर दिलेले आहेत. याच प्रकारे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लोकेशन दिलेलं आहे.